तर मित्रांनो परत एकदा झोळण्यासाठी जाणार आहे आज आणि तिकडं बऱ्याचशा परत एकदा लांब जाणार आहे. तिकडं कंचे मासे भेटतात ते काय माहीत नाही, बघू आता तिकडं गेल्यावरच कळेल. आणि कमीत कमीत पस्तीस किलो किलोमीटरच्या लांब जायचं आहे, तितकं लांब जायचं आहे आणि तिकडं झोळायसाठी जायचं आहे. बघू तिकडं काय मासे भेटले तर मग व्हिडिओ चालूच राहील कंटिन्यू. तर चला तिकडं गेल्याच्या नंतर दाखवतो परत एकदा. कॅमेरा फायनली मित्रांनो बऱ्याचशा उशिरानंतर येऊन पोहोचलेलो आहे आता नदीला. तर अजून सुद्धा नदी त्या साईडला आहे, तिकडं अजून नाही पोहोचलेलो. गाडीला काही पुढं घेण्यासाठी जागा नाही, आता गाडी इथंच लावायला लागणार आहे आणि थोडं चालत जायला लागणार आहे नदी शेजारी. फायनली मित्रांनो येऊन पोहोचलेलो आहे या जागेत, या साईडला जे येणार होतं त्या साईडला येऊन पोहोचलेलो आहे. आणि साईडला आता जोळ्याचं सुरुवात करणार आहे जोळायला. आणि या साईडला कंचे मासे भेटतात काही सांगता नाही येत, जे भेटतील ते भेटतील. आता बघू, बऱ्याच लांब आलेलो आहे आता, बराचसा उशीर पण लागला यासाठी. ही नदी इंद्रायणी नदीची आहे, एकदम या साईडने सुरुवात होती त्या साईडला आलेलो आहे डायरेक्ट. इथनं सुरुवात होते या साईडने, साईडला कमी पाणी असतंय आणि तिकडं आमच्या तिकडं जाते नदी इंद्रायणी नदीच. आणि कपडे क चेंज करून घेतो आणि बघू मासे भेटतील ते दाखवतो तुम्हाला परत एकदा. आता या इथनं लावणार आहे ते फडकं आणि ते जो कोपरा दिसतोय ते सगळं काढणार आहे त्याच्यात जोळून, त्याच्यात मासे असतील ते काय ते मग येतील आतमध्ये, ते सगळं हालून घ्यायचं, ते काढायचं गवत, मग ते सगळे मासे पळतात झोळण्यात. मग भेटले तर दाखवतो तुम्हाला. बघू शकता हे तिथनं तिथपर्यंत ते झोळण गेलेलं आहे. आणि या साईडने जाळं सुद्धा लावून घेतलेलं आहे आम्ही. आणि जे काय याच्या खालनं जे मासे पळतील ते सगळे जाळे जाऊन अडकतील. गवत हे सगळं असं त्या साईडला ढाकलायचं आहे आणि मग ते जे काय मासे येतील ते याच्यात येतील झोळण्यामध्ये आतमध्ये.
कसं पाय
चला
बघू शकता, एक चिलापी आलेले आणि दुसरे बाकीचे बारखनले आहेत. जास्त मासे तर काय नाही आले या साईडला. गांजा
गांजो.
जे बारखनले मासे आहेत तेच आता पकडायला लागणार आहेत, बारखनले जे मासे आहेत ते.
एक रे त्यात
तर बघू शकता बारखनले चांगले मासे आहेत, त्याच्यात सगळे मासे आहेत, मिक्स मासे आहेत.
ते
झिंगी आहे, मोरी मासा आहे आणि हे इथं मांगूर मासा आहे. मांगूर तो गावरान मांगूर आहे, लाल मांगूर जो काटा मारतोय तो बघू शकता ह्यो.
अरे पका
तर आता मासे अजून दोन तीन जोळान लावणार आहे असंच आणि कालवण बनवणार आहे रेसिपी आणि सगळं भात बीत बनवून इथंच बनवणार आहे.
टोपी
इकडं अजून दोन तीन जोळान लावून काय मासे भेटतील त्याचे भाजी बनवणार. तर मित्रांनो, आपल्या त्या साईडला येस ये गावात आणि हे गावात आहे, या दोन गावात आहे आपल्या साईडला. आणि या साईडला बघू शकता हे वेगळंच आणि नवीन गावात तयार झालेलं आहे मित्रांनो. बघू शकता हे आमच्या तिकडं नाही असं हे गावात, तर आम्ही सुद्धा पहिल्यांदाच हे गावात बघितलेलं आहे. तर या साईडला सुरुवात झालेली आहे मानल्यावर ते आपल्या साईडला सुद्धा येऊ शकते गावात वाहून नदीला.
बंगला रस म्हणावं.
नाही का काय भेटणार. सुद्धा जे जाळं लावले आता ते बघू एखादा मासा अडकलाय का नाही. या साईडला काही जास्त मासे नाही, एवढ्या लांब येऊन काही फायदा नाही झाला. लांब आलो पण काही फायदा नाही झाला.
गोटा असेल तिकडे.
असं होतच राहतंय कायमच, कधी कधी भेटतात कधी कधी नाही भेटत. असं फिरायला पण लागतंय माशासाठी लांब लांब. या साईडला कमी मासे भेट. अजून दोन तीन झोळां लावून बघणार आहे काय भेटतात.
त्याला सोड बरं.
ते नाही इकडं आणलं तर दुसरं बघू. आता दुसरं सुद्धा झोळण लावून घेतलेलं आहे एवढ्या जागेत. आता बघू इथं काय मासे भेटतात का नाही ते. भेटायला तर पाहायनाच लांब आलेलो आहे त्याच्यामुळं. तर मित्रांनो याच्यात थोडे जास्त मासे आलेले आहेत त्याच्यापेक्षा, पहिले जे पकडले त्याच्यापेक्षा इथं जास्त थोडे आलेले आहेत मासे.
लोळी टाकी त्याच्यात तर.
आणि एक शिंगटा सुद्धा दिसतोय. बघू शकता मित्रांनो झिंगी किती मोठी आहे. गावरान झिंगी आहे नदीची, इतकी मोठी नाही जास्त करून भेटत. बघू शकता ही लय चांगल्या मोठ्या साईजची झिंगी आहे.
हे तर अजून एक त्याच्यात.
कसं ही आणि हे बघू शकता ही बारकी आहे आणि काळ्या साईजची आहे ती मोठी झिंगी आहे.
हे इकडे हा. काने काने गेले.
बघू शकता मित्रांनो ह्यो सफेद शिंगटे आणि ह्यो लाल शिंगटे आहे, बघू शकताय. आता शेवटचं झोळण एवढ्या जागेत लावणार आहे. इथं जरा सावली दिसते झाडाची, त्याच्यामुळं इथं मासे असतील. शेवटचं सुद्धा जे झोळण होतं ते लावून घेतलेलं आहे आणि आता ते मासे सुद्धा सगळे हुसकून घेतलेले आहेत त्याच्यातले. जे काय असेल ते आता भेटतील ते भेटतील, नाहीतर मग आता बाहेर निघायला लागणार आहे. जाळ्याला सुद्धा कमी मासे भेटलेले आहेत, जाळ्याला सुद्धा थोडेच भेटलेले आहेत, बघू शकताय.
जे जोळण होतं ते सगळं काढून घेतलेलं आहे आणि थोडे मासे सुद्धा भेटलेले आहेत त्याच्यात. आणि बघू शकता इथं वरती नारळाची सुद्धा झाडे आहेत आणि नारळ सुद्धा खाली पाडलेले होते पाण्यामध्ये, ते आता घेतलेले आहेत. बघू शकता तिकडे एक आहे आणि त्या साईडला पलीकडच्या साईडला दोन टाकलेले आहेत, ते सुद्धा आता सोलून घ्यायला लागणार आहेत. चांगले फ्रेश आहेत, खाली आता पाडलेले आहेत. आणि मासे सुद्धा थोडे भेटलेले आहेत तिथं. सगळं ह्यो कचरा काढून घ्यायला लागणार आहे. आणि थोडा मोठा सुद्धा मासा आलेला आहे, बघू शकता तिकडे गेलेला आहे तो त्या साईडला पिंकीच्या हातामध्ये. लाल परी म्हणतात त्याला, तुमच्या इकडे काय म्हणतात ते नक्कीच सांगा. आणि बघू शकता मित्रांनो, जाळ्याला सुद्धा तिथे मोठा थोडा मासा सापडलेला आहे. आणि इथं सुद्धा चांगले मासे आलेले आहेत थोड्या जागेमध्ये. आणि ते दोन मासे आहेत, लाल परी म्हणतात त्याला आमच्या इकडं. लाल तर नसतंय त्याला, थोडं ते पंख्याचं लाल असतंय त्याच्यामुळं लाल परी म्हणतात त्याला. सगळा कचरा काढून घेतलेला आहे आणि फक्त आता थोडे कचरा जास्त नाही राहिला. चांगले तर झिंग्या सुद्धा आलेले आहेत सावलीमुळं, बघू शकता या झिंग्या आहेत. वरून धर ना थोडा. आज आम्हाला येण्यासाठी उशीर सुद्धा झाला, त्याच्यामुळं काही जास्त झोळायला जमलं नाही, त्याच्यामुळं आता बाहेर निघायला लागणार आहे. आणि बघू आता माशाचं कालवण सुद्धा बनवणार आहे बाहेर जाऊन. तर बघू शकता इतके मासे सापडलेले आहेत, सगळे मासे मिक्स आहेत, झिंग्या जास्त करून आहे झिंग्या पण. तर मित्रांनो आता झोळून झालेलं आहे, आता बाहेर निघायची तयारी चाललेली आहे. बघू शकताय पिंकीची आता बाहेर निघणार आहे. पहिलं जोळण त्या साईडला लावलेलं आणि दुसरं त्याच्या खाली ते दिसतंय त्याच्या पलीकडं, आणि तिसरं या एवढ्या जाग्यात. आणि इथं नारळ सुद्धा आम्ही घेतलेले आहे या झाडांचे, खाली पाण्यामध्ये पडले होते सगळे नारळ आणि जाळी सुद्धा झालेले आहेत काढून. तर आम्ही सगळे बाहेर निघणार आहे.
समर्था अनुष्का तो सगळ्या त्या गोगळ्या बिगळ्या टाकून जाते ना
तर मित्रांनो भात बनवून झालेला आहे आणि एवढा भात केलेला आहे आणि माणसं सुद्धा बरीचशी आहेत, त्याच्यामुळे एवढा भात सगळ्यांना पुरणार आहे एवढा.
क्लिअर मागं
आणि मासे सुद्धा बारकांले जे पकडले ते आता साफ करण्यासाठी घेतलेले आहेत. बघू शकताय सगळे मिक्स मासे आहेत आणि त्याचं कालवण सुद्धा भारी होणार आहे. आणि बघू शकता मागाशी जे झिंगे दाखवलेले किती मोठे गावरान झिंगे, झिंग्या तर मस्त मोठ्यांना असतात पण त्या पाळीव असतात. ही नदीची गावरान झिंगे आहे. आणि बारकांले सु बारकांल्या झिंगे आणि काळी मोठी झिंगे बघू शकताय.
लय फरक आहे याच्यात. सगळे मासे याच्यामध्ये मोरी सुद्धा आहे, मोरी मासा सुद्धा आहे, बघू शकता मित्रांनो, मोरी मासा आहे.
मोऱ्या पण
आणि आता सगळे माशांचं आता तर बघू शकता मित्रांनो, पिंकीने घेतलेलं आहे कालवण बनवण्यासाठी. आणि तिकडं आणि बारकांले मासे साफ करून झालेले सगळे आणि त्याच्यात कोथिंबीर टाकलेले आणि अजून जिवंत मासे सुद्धा आहेत त्याच्यामध्ये बाकीचे. तर बघू शकता मित्रांनो, तेल टाकून घेतलेले आणि आता ते मसाला मिरच्या सगळे एकदम टाकलेले आहे. सगळे मसाले सुद्धा मिक्स आणले होते, सगळे मिक्स मध्ये करून घरनं काय. आता ते मासे त्याच्यात सगळे टाकून घेणार आहे. आणि मित्रांनो, कोणाला यायचं असेल तर नक्कीच सांगा, मग तुम्ही सुद्धा येऊ शकताय. आम्ही जर कुठं नदीला कालवण करायचं असलं तर नक्कीच मग तुम्ही सुद्धा येऊ शकताय मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा. जिवंत माशाचं लगेच बाहेर कालवण बनवून खायचंय.
हलवाय बसतो त्यांना.
चांगले जिवंत आणि फ्रेश माशाचं आता कालवण बनवणार आहे. बघू शकता मित्रांनो, चांगले फ्रेश इथनंच पाण्यातनं इथंच एवढ्या जाग्यात पकडले मासे आणि इथंच आम्ही बनवतोय सुद्धा मासे. चला तर मित्रांनो, थोड्या वेळाने दाखवतो कालवण. तर बघू शकता मित्रांनो, हे कालवण तर झालेलं आहे. आता थोड्याच वेळाने सुरुवात करायला लागणार आहे जेवायला. लय भूक सुद्धा लाग, आता उतारून घेणार आहे ते, जेवायला सुरुवात करायला लागणार आहे.
आणि लवकर आहे.
तर मित्रांनो, भांडं आणायला विसरलो, पत्रवाळ्या आणल्यात थोड्याच, सात आठ आणलेले आहेत दुकानावर जाऊन.
ते छाया खाल बीस ना बीस खाल है तिकडं जागाच नाही तू यायची दिसतेस तर नाही सगळा दिसतो आता. हम्म. सगळं बाजूला
नको देशील मला.
खालच ना मासले त्या पुरत का बरोबर
याच्यातून काढीन मी. मला पण पैसे.
वसनला नाही येत ना
तर फायनल मित्रांनो, सगळं भात आणि ताट वाढून घेतलेलं आहे, बघू शकताय.
खाल बीस.
भूक सुद्धा लागलेले आहे आणि चांगलं दिसतंय, बघू शकताय बारकांले माशांचं कालवण.
आणि चांगले सुद्धा चव देत आहे ते सगळे मासे मिक्स आहे त्याच्यामुळं चांगलं झालेलं आहे. कालवण बघू शकता मित्रांनो. बस तर चालू खा. तर मित्रांनो आता सगळे जेवण बिवण झालेलं आहे, आता घरी जायला लागणार आहे. आज काय मार्केटला जायला जमायचं नाही, मासे नाही भेटले जास्त. तर मित्रांनो घरी येऊन पोहोचलो आणि बघू शकता पाऊस भरपूर आलेला आहे आणि आम्ही घरी येऊन पोहोचलो निवांत. तर पाऊस सुद्धा भरपूर आला इकडं. आता काय तर आज मार्केटला जायलाच नाही जमलं. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. बरीचशी मेहनत केली पण काही मासे नाही सापडले.